साधु, साधु, साधु. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. दयेचे आगर, करुणेचे महासागर, विश्वाला शांती देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच त्यांचा सुविख्यात असणारा हा सद्धम्म, सद्धम्मावर आरूढ असणारा सदापूजनीय श्रावक संघ, या तीनही रत्नाला माझे त्रिवार वंदन. मागील भागामध्ये आपण बघितलेलं आहे की भगवान बुद्धामध्ये जे नऊ गुण असतात, त्या नऊ गुणामधील पहिला गुण अरहंत, दुसरा सम्यक संबुद्ध, तिसरा विद्याचरण संपन्नो. आपण आज विद्याचरण संपन्नो या गुणाचा अभ्यास करणार आहोत. तर आज आपण या भगवान बुद्धाच्या गुणावर धर्मचर्चा करूया, या गुणाचा अभ्यास करूया, जाणून घेण्याचे प्रयत्न करूया. विशुद्धी मग्गामध्ये भगवान बुद्धाच्या संपूर्ण गुणाचा विस्तारपूर्वक जो उपदेश दिलेला आहे, ते आपण जाणून घेऊ शकतो. तर विद्या तीन प्रकारच्या आहे. भगवान बुद्धांनी सांगितलेल्या ज्या विद्या आहे, त्या तीन प्रकारच्या आहे. परिपूर्ण रूपाने त्या आठ प्रकारामध्ये येतात. तीन प्रकारच्या विद्या कोणत्या आहे ते बघूया. पहिली विद्या, पुब्बे अननुस्सुतेसु धम्मेसु पूर्वानुस्मृती, पूर्वजन्माचं ज्ञान म्हणतात त्याला. हे आहे पहिली विद्या, पूर्वानुस्मृती, पूर्वजन्माचे ज्ञान. दुसरी विद्या दिव्य चक्षु ज्ञान. हे दिव्य चक्षु ज्ञान हे दुसऱ्या प्रकारची विद्या आहे. चांगले वाईट, सुवर्ण दुर्वर्ण, सुगतीला गेलेले दुर्गतीला गेलेले जे प्राणी असतात, त्या प्राण्यांना मरताना आणि उत्पन्न होताना पाहण्याचे ज्ञान म्हणजे दिव्य चक्षु ज्ञान. कर्मानुसार फळ भोगणाऱ्या प्राण्यांना जे ओळखण्याचे ज्ञान, मिळाले जे लोक शरीराचे दुराचरण करणारे, वाणीचे व मनाचे दुराचरण करणारे, अरहंताची निंदा करणारे, मिथ्या दृष्टी ठेवणारे, मरणानंतर नरकात पडणारे जे प्राणी असतात त्या प्राण्यांचं ज्ञान. जे प्राणी सदाचरणाचं आचरण करतात, नेहमी धर्माचं आचरण करतात, अशा सदाचरणामुळे जे लोक मरण पावतात, मृत्यू होतात, जे मरणानंतर त्यांना सुगती कशी प्राप्त होते, कुठे जातात, ते सुगती प्राप्त करणाऱ्या लोकांची सुगती, जे पाप कर्म करणाऱ्या लोकांची दुर्गती, या दोन्ही लोकांना जाणण्याचं ज्ञान प्राप्त होते, त्याला म्हणतात हे दिव्य चक्षु ज्ञान. या प्रकारे दुसरं ज्ञान. हे तिसरं ज्ञान आहे आसवक्षया ज्ञान, आश्रव क्षयाचं ज्ञान. या आश्रय क्षयामध्ये बुद्धाला कोणत्या प्रकारचं ज्ञान प्राप्त होतो? तर दुःख, दुःख संचय समुदय, दुःख निरोध, दुःख नष्ट करणे, दुःख निरोधागामिनी पटिपद मार्ग, दुःख नष्ट करण्याचा मार्ग, या प्रतिपद मार्गाला यथार्थाने जाणण्याचे ज्ञान, आश्रव समुदय व आश्रय निरोधाचे ज्ञान झाले. नंतर कामवासना रूपी आश्रवापासून मुक्त झालो, अविद्या आश्रवापासून मुक्त झालो, जन्म संपला, अविद्येपासून मुक्त झालो, करावयाचे जे होते ते केले, काहीही शिल्लक राहिले नाही. अशा प्रकारे बुद्ध चिंतन करत असतो त्या ज्ञानामुळे. रात्रीच्या शेवटच्या यामामध्ये हे तिसरी विद्या प्राप्त झाली. तिसरा याम, यामध्ये ही तिसरी विद्या आसवक्षया ज्ञान, हे तिसऱ्या प्रकारची विद्या आहे. भगवान बुद्धाला या तिसऱ्या यामामध्ये प्राप्त झालेली आहे. तर या आहेत तीन विद्या, त्यामध्ये दुसऱ्या 8 विद्या येतात परिपूर्ण, त्या म्हणून विद्या चरण संपन्न म्हणतात. तर विद्येने परिपूर्ण, तर या तीन विद्यामुळे बुद्ध बनत असतो. त्याला सोबतच आठ विद्या संपूर्ण कशा होतात ते बघूया. पहिली विपस्सना ज्ञान, हे विपस्सनेचं ज्ञान ही एक विद्या. दुसरी मनोमय इद्धी, मनोमय रिद्ध्या उत्पन्न होतात. तिसरी विविध रिद्धींचे ज्ञान, नाना तऱ्हेचे अनेक प्रकारे ज्या विद्या असतात त्यांचे ज्ञान, जाणून घेण्याचे ज्ञान. शरीर असंख्य करण्याचे ज्ञान, मनानुसार कुठेही जाण्याचे ज्ञान, मनोमय इद्धी, विविध रिद्धींचे ज्ञान. चौथा आहे दिव्य स्रोत ज्ञान. कुठलाही शब्द दृश्य लोकातला असो, अदृश्य लोकातला असो, हे जाणण्याचे ज्ञान, दिव्य स्रोत ज्ञान ही विद्या आहे. पाचवी विद्या आहे परचित्त ज्ञान विद्या. दुसऱ्याच्या चित्तामध्ये काय सुरू आहे ते जाणण्याची क्षमता विद्या. सहावी आहे पूर्वजन्माचे स्मरण ज्ञान विद्या. सातवी दिव्य चक्षु ज्ञान. आठवी आहे आसवक्षया ज्ञान. हे संपूर्ण मिळून 8 विद्या आहे. याला बघता बघता चित्ताची निरंतर आश्रव विमुक्त अवस्था पाहता येते. या 8 विद्येमुळे बघता बघता चित्ताची निरंतर आश्रव झालेलं विमुक्त अवस्था पाहता येते. आश्रव गळून पडले आणि चित्त विमुक्त झालं. विसंखारगतं चित्तं तन्हानं खयमज्जगाती. संस्कार विरहित चित्त झालं आणि तृष्णेतून मुक्त झालं. हे बघता बघता जाणता येते, ही अवस्था प्राप्त होतो. या आठही अभिज्ञा कोणत्याही सम्यक संबुद्धाला विद्या संपन्न बनवतात, विद्येने परिपूर्ण बनवतात. या 8 विद्या असल्याशिवाय कोणताही बुद्ध परिपूर्ण होत नाही. म्हणून ज्ञानाने परिपूर्ण बनवतो, संपन्न बनवतो, याला विद्या संपन्न म्हणतात. विद्येने संपूर्ण बनवितात. याचा सार असा आहे की जर एखादा व्यक्ती मोहमायापासून स्वतःला वाचवू इच्छित असेल तर, संसारिक दुःखापासून दूर राहू इच्छित असेल तर, निर्वाण प्राप्त करू इच्छित असेल तर त्याला जंगलात जाऊन घोर तपश्चर्या करण्याची आवश्यकता नाही. या प्रकारे इथे म्हटल्या गेलेलं आहे, त्याला जर खऱ्या अर्थाने मुक्त व्हायचं असेल या दुःखातून तर त्याला जंगलामध्ये जाऊन घोर तपश्चर्या करण्याची आवश्यकता नाही आहे. या 3 रत्नाला तो शरण गेला पाहिजे. कुठेही असो, गावात असो की कुठेही असो, पण तो 3 रत्नाला शरण जाणारा असला पाहिजे.
तर तो अष्टांगिक मार्गाचे पालन करू शकतो. तीन रत्नाबद्दल जर अतोनात श्रद्धा नसेल तर तो या अष्टांगिक मार्गाचे पालन करण्यास समर्थ होत नाही. अष्टांगिक मार्गाचे पालन करायला पाहिजे. तीन रत्नाला शरण जाऊन अष्टांगिक मार्गाचे पालन करायला पाहिजे आणि ते कुठेही करता येतो. ह्या झाल्या 8 विद्या. पुढे पाहूया चरण. विद्या चरण. विद्या 8 आहे आणि 15 चरण आहे. तर 15 चरण कोणते आहे की ज्याने बुद्ध विद्या चरण संपन्न होत असतो? तर आपण 15 चरण जाणून घेऊया. पहिला आहे शील संवर. शिलाविषयी सजगता, शिलावर संवर केला पाहिजे, संयमित राहिलं पाहिजे. दुसरा आहे इंद्रिय संयम. इंद्रिय ताब्यात असले पाहिजे, इंद्रियावर काबू असला पाहिजे, इंद्रियावर संयम बाळगला पाहिजे. तिसरा आहे भोजनामध्ये मात्रा राखण्याचे ज्ञान. भोजनात आवश्यकता आहे तेवढंच भोजन घेऊन भोजनामध्ये मात्रा राखली पाहिजे. शरीराला कोणत्या प्रकारची हानी होईल असं भोजन, अपचन होईल असं भोजन करता कामा नये. म्हणून संयमित आवश्यकतेनुसार भोजनाची मात्रा जाणली पाहिजे. भत्तंग युतंच मत्तंयु, भोजनामध्ये मात्रा राखली पाहिजे. चौथं चरण आहे नेहमी ध्यानपूर्वक होशमध्ये राहणे. आतापि संपजानो सतीमा, या प्रकारे नेहमी ध्यानपूर्वक म्हणजे ध्यानामध्ये सजगतापूर्वक राहणे, होशमध्ये राहणे. त्यामध्ये 7, हे 4 मध्ये पुन्हा 7 चरण आहे. पहिला आहे श्रद्धा, दुसरा आहे लज्जा, तिसरा आहे भय, पाप भीरुता, पापाविषयी भय, चौथा आहे बहुश्रुत असणे, पाचवा आहे वीर्य उत्साह, सहावा आहे स्मृती आणि सातवा आहे प्रज्ञा. प्रज्ञा म्हणजे ज्ञान. हे 7, 7 आणि 4 हे 11. तर यामध्ये श्रद्धा, लज्जा, अप्राप्य म्हणजे भय, बहुश्रुत असणे, वीर्य म्हणजे साहस, उत्साह, स्मृती, प्रज्ञा, प्रज्ञा म्हणजे ज्ञान, स्मृती म्हणजे सजगता, त्यामध्ये 12वं येतो प्रथम ध्यान, प्रथम ध्यान. 13वं येतो द्वितीय ध्यान, 14वं तृतीय ध्यान आणि 15वं चतुर्थ ध्यान. हे 15 धर्माकडे त्यांचं चित्त वळत असते, म्हणून याला चरण असे म्हणतात. हे 15 धर्माकडे ज्या बुद्धाचं चित्त वळत असतो ते चरण संपन्न होत असतो. भगवान बुद्ध या विद्याने आणि आचरणाने परिपूर्ण युक्त असतात, म्हणून त्यांना त्या बुद्धाला विद्याचरण संपन्न असे म्हणतात. विद्येने आणि आचरणाने परिपूर्ण असे ते बुद्ध असतात. जो कोणी बुद्ध बनतो त्यामध्ये या 9 प्रकारचे गुण असतात. त्या 9 प्रकारच्या गुणामध्ये हे येतात की विद्याचरण संपन्न, या तिसऱ्या गुणामध्ये विद्येने आचरणाने संपूर्ण परिपूर्ण असतो. मग यामध्ये विद्या येते 8 आणि चरण येतात 15 आणि त्या संपूर्ण याने विद्याचरण संपन्न. या प्रकारे विद्येने आणि आचरणाने बुद्ध परिपूर्ण असतो. तर अशा प्रकारे आज आपण या विद्या आणि आचरणाचे गुण यामध्ये कोणत्या कोणत्या गुणांचा भाव आहे, कोणते कोणते गुण सम्मिलित आहे आणि कोणते चरण कशाला म्हणतात, आज आपण याचा अभ्यास केलेला आहे आणि जाणून घेण्याचे प्रयत्न केलेले आहे. आपणाला अभ्यास करण्यासाठी विशुद्ध मग्गामध्ये याचा विस्तार योग्य प्रकारे दिलेला आहे. तर आपण आज जे विद्या आणि आचरण हे जाणून घेण्याचे प्रयत्न केलेले आहे. तर आज जे काही मी पुण्यकर्म केलेलं आहे धम्मदेशना करून, तुम्ही जे काही पुण्यकर्म केलेलं आहे <clears throat> धम्म श्रवण करून, हे पुण्यकर्म सर्वप्रथम आपण चारही दिशेला असणाऱ्या देवतागणांना अनुमोदन करूया. या पुण्यकर्माच्या बलाने चारही दिशेतील देवतांना श्रद्धाशील श्रुत त्याग प्रज्ञा प्राप्त हो. चारही दिशेतील देवता बुद्ध शासन चिरस्थायी ठेवण्यासाठी मदत करो. चारही दिशेतील देवता तुम्हा सर्वांना धार्मिक सुरक्षा प्रदान करो. चारही दिशेतील देवतांना बुद्धाच्या शासनामध्ये उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधू साधू साधू. या पुण्यकर्मातला काही वाटा आपण त्या लोकांना अनुमोदन करूया जे लोक सदैव आपल्यावर अनुकंपा करतात, कल्याणाची भावना करतात, आपलं हित चाहतात, आपलं कल्याण चाहणारे कल्याण मित्र, आपले गुरुजन, आचार्य, उपाध्याय, जन्म देऊन महान उपकार करणारे उपकार करता माता पिता, संकटकाळी मदतीला धावून येणारे ज्ञातिगण, चार प्रत्ययाने भिक्षू संघाची सेवा करणाऱ्या उपासक उपासिका, चिवरदान करून, भोजनदान करून, शयनासन दान करून आणि दवाई दान करून, या चार प्रत्ययाने जे जे उपासक उपासिका भिक्षू संघाची सेवा करतात, पूजा करतात, त्यांच्यापर्यंत हे पुण्यकर्म पोहोचो. या पुण्याच्या बलाने त्यांच्यावर येणाऱ्या साऱ्या आपत्ती, विपत्ती, दुःख, भयरोग नष्ट हो. त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये अभिवृद्धी हो. ते बुद्ध शासनामध्ये रत हो. त्यांना श्रद्धा, शील, श्रुत, त्याग, प्रज्ञा प्राप्त हो. सिद्धार्थ गौतम बुद्धाच्या शासनामध्ये त्या सर्वांना उत्तम चार आर्य सत्य साक्षात करण्याचे भाग्य मिळो. साधु साधु. संपूर्ण विश्वातील दृश्य अदृश्य प्राणी मात्राविषयी मंगलमैत्री. आपल्या कुळातील जे कालगत झालेले लोक आहे, मरण पावलेले, त्यांना हे पुण्यकर्म पोहोचो आणि सुगतीचा जन्म लाभो, या प्रकारे कामना करून या पुण्यामध्ये सहभागी करून घेऊया. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Āyu ārogya sampatti sagga sampattimeva ca, ato nibbāna sampatti iminā te samijjhatu. Sādhu, sādhu, sādhu.